हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Resultant. Resultantचा मराठीत अर्थ परिणामी किंवा परिणाम म्हणून असलेला होत आहे. Resultantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The blast and resultant fire destroyed the building. दुसरा वाक्य आहे, She is still trying to get over the attack and the resultant injuries. तिसरा वाक्य आहे, The resultant social unrest was highlighted by episodes of looting of supermarkets. चौथा वाक्य आहे, He deserves credit for the increase in sales and the resultant increase in profit. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.